नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आमच्या दिशांची करायची थोडीशी स्कूलची shopping करायची आहे आणि थोडंसं त्याला काही कपडे वगैरे घ्यायचे आणि मला सुद्धा त्याच्या निमित्ताने घ्यायचे होते, म्हणून आम्ही आज घराच्या बाहेर पडलो. तर पहिल्यांदा आम्ही इकडे गेलो माझे कपडे घेण्यासाठी, म्हणजे काही मला कुर्तीज वगैरे घ्यायचे होते ते सुद्धा मला इकडे घ्यायचे होते, म्हणून आम्ही इकडे आलो होतो. तर छान अशी कुर्ती मी इकडे घेतली.
दाखवा ना लेगिन्स वरती, या पिंक वरती.
टॉप.
हा, लेगिन्स अशीच पडून आहे. <laughs> असा पॅरेट कलर वगैरे कोणता असं त्याच्यावर सूट होऊ शकतो ना? ह्याच्यावर पॅरेट कलर वगैरे सूट होईल ना?
हां, हे ब्लू बी घाला, ब्लू पिंक वर चालेल तुम्हाला.
आणि शिवाय ना मला खेकडे सुद्धा घ्यायचे होते, पण संध्याकाळची वेळ होती आणि ते खेकडे एवढे असे फ्रेश फ्रेश म्हणजे असे काही जिवंत तर काही मेलेले सुद्धा होते. तर म्हटलं खराब निघण्यापेक्षा म्हटलं नेक्स्ट याला आपण संडेला वगैरे मॉर्निंगला लवकर जाऊ, खेकडे वगैरे घेऊ, कारण बरेच दिवस झालं खेकड्यांचा रस्सा खाल्ला नव्हता, कारण याआधी आपण एक खेकड्यांची रेसिपी बनवली होती आणि ती रेसिपीसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, कारण ती त्या आईने बनवलेली रेसिपी होती. आणि काही माझी मच्छी वगैरे घ्यायची होती ती घेऊन झाली. आणि मस्त जाताना तुम्हाला तर माहिती आहे क्लायमेट किती मस्त होतं, तर मस्त क्लायमेटचा आनंद घेत आम्ही जात होतो. पण तोपर्यंतच मला आठवलं की अरे दिशांकसाठी आपल्याला काही वॉटर बॉटल वगैरे असं काही घ्यायचं, कारण थोड्या दिवसातच आता स्कूल चालू होणार आहे म्हणून. तर फायनली आमचा दौरा येऊन पोचला मॉलमध्ये, कारण मला आधी कुर्ती घेतलं, माझ्या दिशांना थोडंसं झालं की आईला घेतलं आणि मला घेतलं, तर त्याचं जरा रुसवे फुगवे चालू होते. म्हटलं चल पटकन आपण जाऊ, म्हणून आम्ही आता मॉलमध्ये घेतलं. शिवाय मला थोडीशी काही ग्लोसरी पण घ्यायची होती ती. तू याच्यात काय करतोय बसून?
खेळतोय.
कुठे पण खेळायचं असतं काय रे?
ते खेळतो. काय ते भरपूर तर मी इथे झोपलाय.
हे बघ किती स्प्रे आहे.
हा.
तर इकडे दिशांगला मस्तपैकी त्या गाडीमध्ये बसवले, कारण तो अजून जरी एवढं मोठा झालं तरी पण त्याला त्या गाडीमध्ये बसायचंच असतं, म्हणून त्याच्यासाठी मी सेपरेट अशी गाडी घेतली. आणि मला काय थोडंसंच काही घ्यायचं होतं. तुम्हाला तर माहिती आहे आपण मॉलमध्ये गेल्यानंतर काही ना काही घरच्यासाठी वस्तू घेतो. तर इकडे माझं आपलं एक एक कार्पेट बघ, कुठे बेडशीट बघ, गृहिणी म्हटल्यानंतर तिचं संसाराच्याच गोष्टी सगळ्या चाललेल्या असतात.
पडेल हा तो.
काय होतं?
छोटा होतो.
साईज वरती साईज. उभा राहा बघू, उभा राहा. डिझनी लायन किंग आहे बघ, डिझनी लायन किंग. जीन्स वरती पण छान वाटते ना डिझनी लायन.
हम्म.
हा अजून पण हा कलर चांगला वाटतो.
तर इकडे आता कसं पावसाळा आहे, तर पावसाळ्यासाठी लेडीज शूजसाठी शूजसुद्धा इकडे दिसत होते. तर मी आपलं दोन ट्राय केलं, तर ट्राय केल्यानंतर ॲक्च्युली मला कशी सवय नाही शूज वगैरे घालायची, त्यामुळे मला थोडंसं जरा ऑकवर्ड वाटलं आणि यांना पण विचारलं तर ते सुद्धा हसायला लागले की काही पण घालू नकोस. कारण मी आपले जे सँडल वगैरे असं तसं घालते, शूज तसं मी एवढं, कारण मी मोस्ट ऑफ पंजाबी ड्रेस घेतो, तर त्याच्यावरती शूज जरा थोडं मॅच होत नाही, म्हणून मी काही ते शूज घेतले नाही, फक्त जस्ट ट्रायल करून बघितले आणि मग आम्ही पुढे गेलो.
दमला. संध्याकाळी असं जस्ट राऊंडला बाहेर गेलो तर आता यांना सध्या डाएटसाठी हा मखाना सुद्धा आणला, ट्राय करून बघायचं की कसा लागतो, आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगला आहे. त्याचे बरेचसे फायदे आहेत, म्हणून मखाना आणल्याशिवाय काही आपल्याला दिशांगला काही पॅन्ट वगैरे घ्यायचे होते, मला सुद्धा काही कुर्तीज वगैरे घ्यायची होती. ते सगळे shopping असे आणलेली आहेत आणि संध्याकाळी आपल्याला बनवण्यासाठी मच्छी सुद्धा आणली. हे ना, हे बघ असं खिळ्याला लावायचं आहे, हा कसा खिळा आहे तसं त्याला लावायचं आहे, कळलं का? असं बांधायला पाहिजे इकडे असं बघ.
ते छान असे बघा पक्ष्यांसाठी आणलंय. त्याच्यात त्यांना दाणे ठेवायचे आणि मग ते बसून मस्त की खातील याच्यामध्ये. ह्याच्या आत दिशांना पडणार नाही.
मग हवायला काय करा झाला.
खाली घुसवले हे.
काय टाकायचं काय? मग चिवड्या का करा?
शिव आल्या यायला खाणार, शिवला भूक लागली की.
हा.
आज माझी ना छान अशी छोटीशी shopping झाली, तर तुम्हाला दाखवते मी काय काय shopping केले. तर आहे ना मी मस्तपैकी हा गाऊन घेतले. मला ना ग्रे कलर खूप आवडतो आणि गाऊन देखील घालायला आवडतात, पण मी क्वचित घालते, फार रेअरली. तर मी एक गाऊन सुद्धा घेऊन आली, म्हटलं बघूया ट्राय करूया. गाऊन मी सहसा घालत नाही. आणि मस्तपैकी हे बघा कुर्ते सुद्धा मी आणले आणि हा कलर पण मी फर्स्ट टाइम घेतलाय, तर म्हटलं बघू ट्राय करून बघूया. आणि हा सुद्धा मी एक घेतलाय ग्रे कलर. तर म्हटलं की आपल्याला कसं नवरात्रीमध्ये वगैरे छान लागतात ना ग्रे कलर, तर म्हटलं हे सगळे ऑफिस यूजसाठी आहेत म्हणून मी हे घेतले आणि छान आहे. तर बघूया घालून आणि कसं आपण एकदा वॉश केल्यानंतर कसे होतात ते वगैरे बघूया आपण. पण मस्त आहेत दोन्ही पण कुर्ते, मला खूप आवडले म्हणून मी हे दोन कुर्ते घेतले. आणि मला लेगिन्स सुद्धा घ्यायच्या होत्या, त्या सुद्धा मी आणलेल्या आहेत आणि गाऊन सुद्धा घेतलेला आहे. मस्त असे लेंथला एकदम असे लॉंग आहेत आणि प्युअर कॉटन आहेत, त्यामुळे कसं त्या छान दिसतील एकदम कम्फर्टेबल. ऑफिस यूजवालेच मी घेतले आणि गाऊनसुद्धा एकदा धुवून मग त्याला फिटिंग करणार. तर आहे ना इकडे बघा मी आहे ना हे आणली, कोळंबी आणली होती आणि बांगडे. तर ही कोळंबी मी फ्राय करणार आहे थोडीशी, बांगडेसुद्धा मस्त कुरकुरीत अशी फ्राय करायची आणि ही जी कोळंबी आहे ही मी मस्त की कांद्यावरती परतणार आहे आणि चपातीसुद्धा करणार आहे. तर आता मस्तपैकी आपला आजचा मी आज काय मी राईस बनवणार नाही कारण चपातीच खाणार आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर बोलले की राईस नको म्हणून चपातीच करणार आहे. तर चपाती, कोळंबी फ्राय, बांगडे फ्राय आणि kolambimasala असं आपलं छानपैकी मस्तपैकी बेत आहे. आज सुद्धा मिक्सरमध्ये छान असा बारीक होतो, त्यामुळे मी मोस्ट ऑफ ना जर बारीक रवा संपला की जाडा रवाच मिक्सरमधून फिरवून काढते.
तर इकडे आपले मस्तपैकी बघा कुरकुरीत अशी कोळंबी फ्राय झालेली आहे आणि मस्तपैकी बांगडे सुद्धा आपले तळले गेलेले आहेत. तर इकडे मी बनवत आहे ही बघा kolambimasla. तर याच्यात थोडंसं पाणी आहे, हे पूर्ण सुकल्यानंतर आहे ना याची जी ग्रेव्ही खायला खूप टेस्टी लागते. तर तुम्ही आज कसं चपातीच बनवली आहे ना, तर चपातीमुळे सुकी खाण्यापेक्षा म्हटलं की हे जे आपण मसाल्यावरती कांद्यावरती जी कोळंबी करतो ना ते खूप खायला खूप छान लागते. तर आता तुम्हाला जराशी असं ही फिक्की दिसत असेल, पण नंतरला ही सुकल्यानंतर खूप छान अशी तिला तेलाची तर्री आणि छान असं लाल असं दिसतं, तर खायला खूप टेस्टी लागते. शिवाय दुपारचं माझा बिर्याणीचा राईस सुद्धा आहे. तर असं सगळं आपल्या आजच्या जेवणामध्ये आहे. तुम्हाला जर पूर्ण आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत मंडळी तुम्ही मस्त खा आणि सुदृढ राहा.